दादा, आता तुम्हाला तालुक्यातील सगळ्या समस्या माहिती आहेत. तुम्ही निवडणुकीच्या काळामध्ये काही अभिवचनं दिलेली आहेत. महिलांचा विमा उतरवणं, गरिबांना घरं बांधणं, हे सगळे प्रश्न तुम्ही मार्गी लावणार आहेतच. लोकांना तुमच्या शब्दावर विश्वास आहे. प्रामुख्याने तालुक्यातल्या ज्या समस्या आहेत, बिबट्याची समस्या संपत नाही, सॉरी, नंतर सर्वसामान्य माणसाला पोलीस स्टेशन असेल, तहसील कचेरी असेल, मोजणी विभाग असेल, न्याय मिळत नाही. लोकांची ससेहलपट होते, फरफट होते. तुमच्याकडून न्याय मिळेल का? पोलीस यंत्रणेकडे सर्वसामान्य माणसाला कामं होत नाहीत.
बघा, मध्ये ह्या 5 वर्षामध्ये एक मोठा गॅप ठेवला, म्हणजे कदाचित ते नवीन असताना त्याच्या लक्षातच राहिलं. <clears throat> आमदार झाल्यानंतर सुरुवातीचे 3 महिने तुम्हाला संपूर्ण प्रशासन समजून घेऊन प्रत्येक विभागाचे कागदपत्र वाचायला 3 महिने आमदारांना वेळ जातोच. पण 3 महिन्यानंतर मात्र एक गोष्ट नक्की व्हायला पाहिजे. आता मी त्याविषयी महसूलला पण कळवलंय की मी 1 तासाचा आढावा बैठक घेणार आहे महसूलची, आणि 1 तासाची आढावा बैठक घेणार आहे DYSP आणि चारही पोलीस स्टेशनची. त्या महसूलच्या याला भूमी अभिलेख आणि त्याच्याबरोबर मला मंडल अधिकारी म्हणजे सर्कल सुद्धा मी माहिती घेतली. मागच्या 5 वर्षामध्ये या अशा कुठल्या बैठका त्यांनी मंडल अधिकाऱ्यासही लावलेल्या नाहीत. त्यामुळे काय आले 5 वर्ष त्या ह्या सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे म्हणजे तसं म्हणावं तसं ते पकडणं झाल्यामुळे ते आपल्या सैराचार चालू झाला आणि सैराचार हा धोकादायक असतो. त्यामुळं भरकटतात सर्व लोक, कोणी कोणाला वाली राहत नाही. सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये निराशा येते की आम्हाला कोणी विचारत नाही, आम्हाला चार चार वेळा त्याच्यापुढे आम्हाला पाठीमागं जावं लागतं, वेळेचा अपव्यय होतो, येण्या जाण्यामध्ये त्यांना खर्च होतो. त्यामुळे मला आपण जो प्रश्न उपस्थित केला तो अतिशय चांगला आहे साहेब, की मी आता लवकरच जी माझी सिस्टीम होती महिन्यातून एक आढावा बैठक महसूलची, मग तुम्ही किती किती काय काय केलंय, कसे सगळे तुमचे ज्या नोंदी करायच्या त्या झाल्या का, तुमचे सगळे ज्या ज्या तुमच्या प्रशासकीय बाबी त्या पूर्ण केल्या का, झिरो पेंडन्सी राहिली पाहिजे. आणि एजंट लोकांचा जो सुळसुळाट झालेला आहे तो लोकांना मारक आहे, तो थांबला पाहिजे. प्रशासन लोकांना सोपं व्हायला पाहिजे.
तुम्हाला अर्ध्या मिनिटं थांबवतो, तुमची माफी मागतो. जुन्नर तहसील कचेरीमध्ये काही खाजगी लोक ते ऑफिसमध्ये काम करतात. शासन सर्क्युलर काढते, तलाठी सर्कल यांच्या ऑफिसमध्ये खाजगी माणसं ठेवू नका. तहसील कचेरीमध्ये शासकीय दप्तर अशासकीय माणसं तपासतात.
आपण बोललेल्या गोष्टीची मी नोंद घेईल आणि ज्या वेळेला मी आता बैठक लावेल तर त्या गोष्टीचे सगळी शहानिशा करेल आणि त्याची ज्या पद्धतीने समजा आपल्याला ज्या मापदंडामध्ये ज्या कायद्याच्या चौकटीमध्ये आपल्याला जसं काम करण्याची मुभा आहे त्या पद्धतीने आम्ही काम करण्यासाठी कटिबद्ध राहू. मी आपल्याला सांगत होतो की आम्ही लवकरच या सगळ्या बैठक घेतोय. शिवजयंतीची बैठक झाल्यानंतर महसूलची बैठक घेतोय, महसूल झाल्यानंतर आम्ही कायदा सुव्यवस्थेची बैठक घेतोय.
आणि याच्यामध्ये त्या कायदा सुव्यवस्थेच्या बैठकीमध्ये आम्ही साहेब पोलीस पाटलांना सुद्धा बोलवतोय, कारण पोलीस पाटील हे तसं शासकीय रजिस्टरवर नोटेड लोक आहे आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं मानधन, ते मानधन वाढवण्यामध्ये आम्हीच आग्रही होतो मागच्या वेळेला.
त्यांना मानधन मिळतं ना, जोखीम पण आहे. बरोबर.
तर मला असं वाटतं की ती जोखीम सुद्धा आपण सर्व समजून घेतली पाहिजे. लवकरच तालुका फार काय आपला तालुका आस्थाव्यस्त अशाचा भाग नाही, पण तालुका एक ट्रॅकने एक दिशेने आणि सर्वांना त्या सर्व कायदा आणि संपूर्ण असलेल्या योजनांचा सर्व लोकांना वेळेमध्ये फायदा मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही 100% काम.